हाय, मी अपेक्षा. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळलंच असेल काय व्हिडिओ आहे. तर मी आत्ताच आलेली पेपरवरनं, माझे पेपर चालू आहे 12वीचे आणि घरी आले, आवरलं आहे आणि मम्मीकडे जायचं आहे आता. तर आम्ही चाललो आहे आज सारेगमपचे 2023ची महाविजेती गौरी पगारे. मम्मीला पण घ्यायचं आहे. तर मम्मी पार्लरमध्ये आहे, तर पार्लरमध्ये थोडेसे कस्टमर होते, तर मी आवरायला घरी आले होते. तर मी रेडी झाले आणि दादू पण आवरतोय. तर चला, तर आणि सोबत मामा पण येतोय आमच्या, तर मामा पण येतोय, तर सगळे जाणार आहे आम्ही. तर चला, तर आम्ही आलो आहे आता गौरीच्या इथे. तर खूप मस्त वाटलं येऊन. तर तिच्या खूप ट्रॉफी आहे इथं. तर इकडं तिची मम्मी पण आहे.
बस ना, बस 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 बस.
नाही, काय नाही, बस ना. तर उद्या तिचा कार्यक्रम आहे, तर साडी आणली तिच्यासाठी. तिने सांगितलं होतं की साडी पाहिजे. बघ तुला कोणता कलर आवडतो बघा ना.
नाही, आता तिला पाहू द्या ना मला.
हा एक आहे.
तिला जो चांगला दिसेल तो कलर घे.
तर हा लाल
बघ बाळा, तुला कोणता.
असे खूप.
आता त्या सुरभीचा कोणता कलर आहे?
बघ तुला कोणता आवडतो घे मग, सेट घे, तुला कोणता जो आवडतो तो.
कोणता जो पसंत पडतो तो घे.
याच्यात एक आहे आणि याच्यात एक आहे.
छान आहे जरा. तुम्ही शिवले का हो?
हो.
तुम्ही शिवित्या का पुढं?
चासनळी.
सास.
हा का?
हम्म.
भारी शिवित्या मग.
बघ ना.
दे ना त्यांना, मम्मीला दे ना.
तुम्ही घ्या ना.
तुम्ही घ्या ना.
घेतो ना, घेतो ना.
तुम्ही पाहुणे अगोदर घ्यायचं तर.
बाहेर द्या.
तू घे ना,
कोणता घ्यावा बाई? मला तर काही नाही दिसत.
कोणतं घेतलं? हे घेतलं का?
बघ ना.
कधी घालायचं? दिला.
काय घे?
वेगवेगळे ते.
हा.
कशाचं आहे कार्यक्रमाचं?
इकडे का?
कार्यक्रमाचं.
अरे मम्मी.
हा, आले ना.
तिथं ठेवू टेबलावर.
रे वाजून वाजून.
ते गाणे म्हणायचे का? त्याची प्रॅक्टिस होऊन गेली. म्हण ना एखादं गाणं.
मम्मी, कोणतं म्हणू?
तुला जे आवडन ते म्हण. म्हणजे मित्र.
म्हण ना.
दुःखडवायला उंबऱ्यासारखा, दुःखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आवाज लय मस्त आहे त्याचा.
आम्हाला वेळच मिळाला.
इकडं उभं राहा ना तुम्ही, नाही तर.
तुम्ही इकडून घ्या ना.